रानडुकर मारण्यासाठी शेतातील झाडाखाली पेरून ठेवलेला गावठी बाम गायीने तोंडात घेतल्याने याचा स्फोट होऊन गायीच्या तोंडाला गंभीर स्वरूपाची इजा झाल्याची खळबळजनक घटना यवतमाळच्या घाटंजीमध्ये घडल्याचं समोर आलं आहे. घाटंजी तालुक्यातील मुरली शेत शिवारात ही घटना घडली. मुरली शेत शिवारात मनोहर खडसे यांचं शेत आहे. खडसे यांच्या शेतात रानडुक्कर मारण्यासाठी कोण्यातरी अज्ञाताने गावठी बाम झाडाखाली ठेवले होते. शेतामध्ये गुराखी जनावरांना चारीत असताना यातील एक गाय ही गावठी बाम ठेवून असलेल्या झाडाखाली गेली व तो गावठी बाम तोंडात घेऊन चघळला. त्यामुळे या गावठी बामचा गायीच्या तोंडातच स्फोट झाला. गावठी बामच्या स्फोटाने गायीच्या तोंडाच्या अक्षरशः चिंधड्या उडाल्या व यात गाय गंभीर जखमी झाली. या घटनेची खडसे यांनी घाटंजी पोलिसात तक्रार दाखल केली. या घटनेचा पुढील तपास घाटंजी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश सुरटकर यांच्या मार्गदर्शनात जारी करण्यात आला आहे. संजय ढवळे, प्रतिनिधी, Gtv news marathi.
मुक्काम चौकी झुले.
शिवारात.
मुरली शिवारामध्ये गाई चरत असताना बॉम्ब खाऊन तोंड पूर्ण चिंधड्या झाल्या, जीभ खाली पडलेली आहे.
कशाचा बॉम्ब होता तो?
हा डुकराचा बॉम्ब होता.
डुकराचा बॉम्ब होता.
हा पारध्याने टाकला होता डुकरासाठी.
हं. तो गाईनं चावला,
हो, गायीन चावला ना तो.
तोंड फुटलं गाईचं पूर्ण.
हो, तोंड फुटून खाली पडली होती गाय.
गाय जिवंत आहे का मरण पावली?
हो, जिवंत आहे आता सध्या.
आता सध्या जिवंत आहे.
डॉक्टर आले पण डॉक्टर म्हणजे काही इलाज करून काही फायदा नाही. हो, पोलीस स्टेशनला, घाटंजी पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला.